हॅलो फ्रेंड्स, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये इथे आता काव्या खूप भडकलेली असते आणि <clears throat> लगेच ते रम्या येते आणि रम्या म्हणते, अगं काव्या, तुझ्या ताईचा ना टाईम संपला आहे. तिला आम्ही 24 तासाची मुदत दिली होती, पण तिने पुरावा आणला नाही आणि आता तिला घराबाहेर जावं लागेल. असं म्हणल्यावरती जीवाला खूप राग येतो. जीवा म्हणतो, तू कोण गं नंदिनीला घराबाहेर काढणारी? नंदिनी या घरातून कुठेही जाणार नाही. आता जीवाचं असं म्हणून झाल्यावरती लगेच पार्थसुद्धा म्हणतो, नंदिनी या घरातून कुठेही जाणार नाही, त्या ह्याच घरात राहतील. तर काव्या म्हणते, पण हिने माझ्या आईला किती खोट्यामध्ये पाडलं, तिने माझ्या आईवरती काय काय आरोप केले हे तुम्ही सर्व ऐकले ना. आणि जीवा पार्थ, ती तुमचीही आत्या आहे ना रे, तिने तुम्हाला आतापर्यंत एवढा जीव लावला आणि तुम्ही तिच्याशी असं वागताय का? नंदिनी खोटं बोलली आणि नंदिनीने माझ्या आईवरती खोटे आरोप केले म्हणून तिला या घराच्या बाहेर जावं लागणार. बस, मला एवढंच पाहिजे नाही. आता जीवा आणि पार्थ हे काव्याकडे बघत असतात. तर नंदिनी म्हणते, अगं पण मी. तर काव्या म्हणते, तू काहीच बोलू नको, तुझी बॅग पॅक कर आणि या घरातून जायला निघ. लगेच काव्या म्हणते, मला माहिती आहे आम्हाला असं का वागवत आहे, मला आई <clears throat> मला वडील नाही आहे आणि हिचा नवरा वारलेला आहे म्हणूनच तुम्ही आम्हाला असं बोलताय ना. तर वसुधा म्हणते, राहू दे ना गं का रम्या, नको तू बोलू आणि नंदिनीला ह्या घरातून जायचं नसेल तर नको जाऊ दे, पण मी तुमची सर्वांची माफी मागते, पण मी काहीही केलेलं नाही आहे. नंदिनी उगाचच माझ्यावरती खोटे आळ करते. असं जोडून आता वसुधा सगळ्यांपुढे हात जोडते. आता वसुधाने हात जोडलेले बघून जीवा पार्थला माहीत असतं की आत्या खोटं बोलते. काव्या म्हणते, आत्याबाई तुम्ही असे हात जोडू नका, तुमचे ना दाखवायचे दात वेगळे आहे आणि तुमचे खायचे दात वेगळे आहे. <clears throat> तर लगेच नंदिनी म्हणते, एक मिनटं काव्या, मोठ्यांशी बोलताना जरा मान धरून बोलत जाते, आपल्यापेक्षा मोठे आहे. तर लगेच काव्या म्हणते, ताई तू पण ना, अगं ज्यांनी तुझ्यावरती एवढे आरोप केले तरी तू त्यांचा मान धरायला होते. तर नंदिनी म्हणते, हो ते आपल्यापेक्षा मोठे आहेत एवढंच. आता इथं विक्रम हे सर्व ऐकत असतो, पण विक्रमला खूप रागही येत असतो. तर लगेच आता नंदिनी वसुधाला म्हणते, तुम्ही माझ्यावरती खोटा आरोप केला हे मला माहिती आहे, पण हा आरोप मी मान्यच केलेला नाही, कारण मी काहीही चुकी केलेली नाही आत्या. तर लगेच आता नंदिनी म्हणते, मी माझ्यावरचे खोटे आरोप स्वीकारणार नाही, पण मी जी काव्याबरोबर काव्या आणि मी जी ना रम्याबरोबर हे केली होती ना 24 तासाची डील, ती मी पूर्ण करू शकले नाही. या गोष्टीमुळे मी घर सोडून जाते, पण वसुआत्याने माझ्यावरती जे खोटे आरोप लावले ना ते मला अजिबात मान्य नाही. तर लगेच आता काव्या म्हणते, नंदिनीताई तू जर हे घर सोडून जाणार असेल ना तर या घरात मलाही राहायचं नाही, मलाही तुझ्याबरोबर यायचं आहे. आता या दोघी हे बोलत असताना इकडे मालिनीला खूप त्रास होत असतो. मालिनीला वाटत असतं की ह्यांनी घर सोडून जाऊ नये.
तर पार्थ म्हणतो, हे बघ काव्या, हे घर सोडून तुला कुठेही जायची गरज नाही. हे घर तुमचं आहे आणि तुम्ही इथेच राहायचं. तर लगेच जीवासुद्धा म्हणतो, नंदिनी तू पण हे घर सोडून कुठेच जायचं नाही आहे, इथेच राहायचं. तर आता लगेच विक्रम म्हणतो, माझ्या सुना घर सोडून जाणार आहे, आता हेच बघायचं बाकी राहिलं होतं की. आणि ते म्हणतात, नंदिनी तुला हे घर सोडून जायचं आहे का? मला तुझ्याकडून ही अपेक्षा अजिबात नव्हती. तर मालिनी लगेच विक्रमला होती, मग त्यांनी काय करायचं हो? तुम्ही तर त्यांच्या साईडनी काहीच बोलत नाही आहे. तुम्ही मुलींचा थोडा तरी विचार करताय का? त्यांनी घर सोडून जाऊ नये तर मग काय करावं? तुम्हीच सांगा आता त्यांना. तर मालिनी लगेच म्हणते, या जर मुली घर सोडून जर गेल्यात ना तर मी एकालाही सोडणार नाही बरं का, मी काय करेन माझं मला माहिती नाही. तर विक्रम म्हणतो, मालिनी तू जरा शांत बसशील का? मला काय करायचं ते बघू दे, जरा शांत बस. तर आता लगेच मध्येच काव्या म्हणते, मामा तू ना आता योग्य तो डिसिजन घे. मामा ह्या नंदिनीमुळे आम्हाला खूप खाली बघावं लागलं आहे. माझ्या आईला तर नंदिनीने काय काय आरोप लावले. मामा आता तूच जो आहे तो आमच्यावरती काय तो न्याय करू शकतो. मामा आता तुलाच योग्य न्याय घ्यायचा आहे. तर लगेच आता <clears throat> विक्रम म्हणतो, हो मी योग्य तेच करणार आहे. आणि लगेच विक्रम नंदिनीला म्हणतो, नंदिनी तू ना वसुताईंची माफी माग, कारण त्या एवढ्या मोठ्या मनाने तुला माफ करतील. तर असं म्हणल्यावरती सर्वजण नंदिनीकडे बघतात, पण नंदिनी आता माफी मागणार नसते, कारण या ठिकाणी नंदिनीची काही चुकीच नसते. मग विक्रम म्हणतो, नंदिनी मला तुझ्याकडून ही अपेक्षा कधीच नव्हती. तू असं वागशील असं मला कधी वाटलंसुद्धा नाही. तू तुझा खोटेपणा <clears throat> लपवण्यासाठी तू त्या दीपकला इथे घेऊन आलीस, हे मला अजिबात पटलेलं नाही. पण झालं गेलं तर सोडून द्या आणि चल तू वसू आत्याची माफी माग. आता असं म्हणल्यावरती इकडे रम्या आणि वसुधाला खूप हसायला येत असतं. तर लगेच आता <clears throat> Malini म्हणते, एक मिनटं, नंदिनी माफी मागणार नाही. विक्रम तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळताय का? तुम्ही चांगलंच पाणी फिरवताय इकडे तिकडे. तर इकडे रम्या लगेच तिच्या आईकडे बघून हसते. तर काव्या नंदिनीकडे बघते आणि म्हणते, तू माफी मागायची नाही. तर मालिनी <clears throat> लगेच विक्रम म्हणतात, मालिनी तू जास्त बोलू नकोस. जर नंदिनीने वस्तूची माफी मागितली तर त्यात काय होणार आहे? तर लगेच आता नंदिनी म्हणते, बाबा मी माफी मागणार नाही, कारण माझी जर काही चुकीच नाही तर मी का माफी मागायची? तर लगेच नंदिनी म्हणते, बाबा मी माफी मागणार नाही आहे, कारण मी जर वसुदात्याची माफी मागितली तर त्यांचा अन्याय मी सहन केला असा होईल, कारण मी कुठलाही खोटेपणा केलेला नाही, त्यामुळे मी माफी मागणार नाही. तर लगेच आता <clears throat> Nandini पुढे म्हणते, हे बघा बाबा, यांच्या एका चुकीमुळे ना आमच्या तिघांचं आयुष्य बरबाद झालेलं आहे. यांच्या त्या चुकीमुळे माझ्या आईवडिलांना किती त्रास झाला ना हे मलाच माहिती आहे. त्या लग्न मंडपामध्ये आमच्या चौघांचं आयुष्य यांच्यामुळेच धुळीला मिळालं आहे.
आम्ही आता कसं जगतोय ना हे आमचं आम्हाला माहिती बाबा. तर लगेच काव्या म्हणते, नंदिनीताई तू जर या घरात राहणार नसशील ना तर मलाही या घरात राहायचं नाही आहे, चल आपण जाऊया. असं म्हणल्यावरती रम्याला परत खूप आनंद येतो. पण लगेच वसुधा ती नाटकं करत पुढे येते, म्हणजे नका नका मुलींनो, तुम्ही या घरातून जायचं नाही हं, तुम्ही या घरच्या सुना आहात गं, तुम्ही या घरातून अजिबात जायचं नाही. वाटलंच तर नंदिनी मी ना तुझी माफी मागते. आणि ते नंदिनी पुढे हात जोडते. पण आता वसुधात्याचं हे नाटक बघून सर्वांना घरात राग येत असतो. फक्त विक्रमला असं वाटत असतं की माझी जी बहीण आहे ना ती कुठेतरी खूप चांगली आहे. बाकीच्या सगळ्यांच्या नजरेतून वसुआत्या आणि रम्या मात्र पूर्ण ती उतरलेली असते. पण वसुआत्या तिचं नाटक काही करणं सोडतच नाही. तर लगेच आता वसुधा म्हणते, हे बघ मी तुझी माफी मागते, पण नंदिनी तू हे घर सोडून जाऊ नको. आजपर्यंत घरात मी अनेक भांडणे बघितले, पण मालिनी विक्रमचं भांडण कधीच या घरात झालेलं नाही आहे, ते आज पहिल्यांदा झालं आहे. तर त्यांच्यामध्ये वाद होऊ नये ना, मला असंच वाटतं. प्लीज नंदिनी तू हे घर सोडून जाऊ नकोस गं. अशा गायावया तिने नंदिनी पुढे करत असते आणि सर्वजण हा तमाशा बघत असतात. तर लगेच वसुधा म्हणते, तुला वाटतंय ना तू तू खरी तर तू खरी आहेस बाबा, मी खोटे, माझं चुकलं. आणि ती पुन्हा परत नंदिनी पुढे हात जोडते आणि अक्षरशः नंदिनीच्या पायास पडते. तर लगेच तिला रम्या उठवते आणि म्हणते, आई तू रडू नकोस गं, आई शांत हो. तर आता लगेच विक्रमला खूप राग येतो आणि तो नंदीला म्हणतो, नंदिनी हे बघ ती तुझ्यापेक्षा मोठी आहे आणि त्या तुझ्या पाया पडायला लागल्यात. तर नंदिनी म्हणते, बाबा अहो माझी काही चुकीच नाही आहे. तर लगेच ते म्हणते, गप बस नंदिनी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आणि ती म्हणते, अहो बाबा पण. तर लगेच आता विक्रम म्हणतो, मला बाबा म्हणायचं नाहीस इथून पुढे, मी तुझा बाबा नाही, कारण बाबा म्हणवण्याचा हक्क तू गमावला आहेस. असं म्हणल्यावरती इकडे रम्या आणि वसुधाला खूप आनंद होतो. पण बिचारी नंदिनी पार तुटून पडलेली असते आणि विक्रम रागारागात तिथून निघून जातो. नंदिनी खूप रडत असते. पार्थ आणि जीवा तिला समजवण्याचा प्रयत्न करतात. मालिनीही विक्रम पाठीमागे निघून जाते. तर रम्या तिच्या आईला घेऊन तीही तिथून निघून जाते. नंदिनी खूप रडत असते आणि रडता रडता ती काव्याच्या गळ्यामध्ये पडते आणि जीवा आणि पार्थ हे त्यांच्याकडे बघत असतात. तर पार्थ म्हणतो, तुम्ही घाबरू नका नंदिनी, आम्ही आहोत हो तुमच्याबरोबर, आम्हाला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तर विक्रम आता इकडे रूममध्ये आलेला असतो आणि मालिनीही त्याच्या पाठोपाठ रूममध्ये येते. तर मालिनी म्हणते, अहो तुम्ही आज हे काय केलं आहे तुम्हाला कळतं आहे का? तुम्ही त्या नंदिनीला डायरेक्ट मला बाबा म्हणायचं नाही असं म्हणलात. तर लगेच आता विक्रम म्हणतो, मग काय करायचं, ती मुलगी काय काय बोलत होती हे तुला कळतं आहे का? अगं ती नंदिनी माझ्यासाठी खूप म्हणजे चांगली व्यक्ती म्हणून मी तिच्याकडे बघत होतो, पण आज ती इतका खोटारड्यापणा करेल असं मला वाटलं नव्हतं. तर मालिनी म्हणते, अहो तिने काय खोटारड्यापणा केला? तुम्हाला वसुआत्याचा चेहरा काही ओळखू येत नाही का? एकदा त्या वसुआत्याकडे बघा नीट, म्हणजे तुम्हाला कळेल.
पण तुमच्या ना त्या भावा बहिणीच्या प्रेमाचं झापड ना तुमच्या डोळ्यावरती पडले म्हणून तुम्हाला बाकीचं काही सुचतच नाही. विक्रम म्हणतो, बस मालिनी, तू खूप बोलतेस. तर मालिनी म्हणते, एक मिनटं, मी बोलणारच. तुम्ही जे आज खाली काही बोललात ना ते एकदम चुकीचं आहे. तुम्ही एकदा त्या नंदिनीच्या डोळ्यामध्ये बघा आणि एकदा वसुआत्याच्या डोळ्यामध्ये बघा, म्हणजे तुम्हाला खरं खोटेपणा लगेच दिसून येईल. पण तुम्हाला खरं खोटं जाणून घ्यायचं नाही ना. मग विक्रम म्हणतो, तुला असं म्हणायचं आहे की माझी बहीण खोटं बोलती? तर लगेच मालिनी म्हणते, तसं नाही व, पण तुम्हाला कळतंय ना त्यांनी आधी लग्नाच्या आधी घरामध्ये किती तमाशे केले होते. तर लगेच विक्रम म्हणतो, अगं ते तमाशे झाले, पण त्यानंतर ती लग्नामध्ये सहभागी झाली, ती लग्नाला सुद्धा होती. मग तीच नंदिनीला कसं किडनॅप करल हे सांग बरं. तर मालिनी म्हणते, एक मिनटं, तिला पार्थशी ना काव्या रम्याचंच लग्न लावायचं होतं. लगेच विक्रम म्हणतो, हो का? मग त्या दिवशी तिने रम्याचं लग्न का नाही लावलं पार्थबरोबर? तर मालिनी म्हणते, ते मला माहिती नाही. तर विक्रम म्हणतो, अगं तिला जर पार्थबरोबर रम्याचं लग्न लावायचं असतं, तिला लग्नाच्या दिवशी तिने रम्याला कुठंच पाठवलं नसतं, तिने मंडपातच थांबून ठेवलं असतं. मालिनी म्हणते, मला हे माहिती नाही आहे, पण तुम्ही जे करताय ना ते एकदम चुकीचं आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही फक्त एक साईडनी विचार करताय, तुम्ही दोन्ही साईडनी का विचार करत नाही? अहो या वसुआत्या कालपर्यंत ठणठणीत होतात आणि अचानक कसं काय यांचे गुडघे दुखायला लागले आणि या डॉक्टरकडे गेल्या. ह्या डॉक्टरकडे गेल्याच नव्हत्या. दीपक सांगतोय त्याचप्रमाणे नंदिनीच खरं बोलत आहे आणि वसुआत्या ह्या दीपकलाच भेटायला गेल्या होत्या. तर लगेच आता विक्रम म्हणतो, तुला मनाला येईना ते तू मालिनी बोलू नकोस, मला कळतं काय करायचं आणि काय नाही ते. तर मालिनी म्हणते, हो ना, मग तुम्ही एक लक्षात ठेवा, मी माझ्या सुनांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. मला त्या वसुआत्यावरती काडी मात्र विश्वास नाही आहे. तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही तो विश्वास ठेवू शकता, मी मात्र आता वसुआत्यावरती विश्वास ठेवणार नाही. असं म्हणून मालिनी रागारागाने रूममधून निघून जाते. पार्थ तिला विक्रम म्हणतो, अगं थांब थांब, पण ती काही थांबत नाही. विक्रम म्हणतो, जा तुला जायचं असेल तर, तुला काय करायचं आहे ते कर. तर इकडे आता पार्थ आणि काव्या दोघेही रूममध्ये आलेले असतात. तर काव्या म्हणते, पार्थ माझी ताई असं करू शकत नाही हो, तिच्या ना खूप मोठी साजिश करून तिला ह्यामध्ये फसवलेलं आहे. तर काव्या म्हणते, पार्थ माझी ताई ना कधीच खोटं बोलणार नाही. पण पार्थ आज विक्रम काका का असं वागताय? डायरेक्टली तिला म्हणले की मला बाबा बोलायचं नाही. ताईला किती त्रास होत असेल कळतोय का तुम्हाला? मला आहे ना ताईची खूप काळजी वाटते हो, माझी ताई कधीही कोणाशी खोटं बोलणार नाही आहे. पण लगेच आता <clears throat> काव्या म्हणते, पण तुम्हाला सांगते पार्थ, मी ना या वसुआत्याला सोडणार नाही, मी तिला चांगलाच धडा शिकवणार. असं म्हणत आता काव्याला खूप ठसका लागतो आणि तिचा ठसका काही केला जात नाही. पार्थ म्हणतो, तुम्ही ना खाली बसा बरं आणि वरती बघा, वरती बघा, असं म्हणत आता पार्थ तिची पाठ चोळत असतो. तर आता लगेच काव्याही वरती बघते आणि तिचा थोडा ठोकला कमी होतो. तिच्या लक्षात येतं की पार्थ पार्थ त्याचा हात माझ्या पाठीवरती फिरवत आहे. ती पार्थच्या हाताकडे बघते तर पार्थ लगेच तो हात काढून घेतो आणि दोघंही एकमेकांकडे बघत असतात. तर लगेच आता पार्थ म्हणतो एक मिनटं, आणि पार्थ तिला प्यायला पाणी देतो. काव्या पाणी पिते तरीही तिला ठसका लागत असतो. तर पार्थ तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो सावकाश पाणी प्या आणि तुम्ही काळजी करू नका, मला माहिती आहे नंदिनी असं काहीही करू शकत नाही. तर नंदिनीला ह्या सर्वांमध्ये फसवलेलं आहे, पण आपण नंदिनीची मदत करून नंदिनीला ह्या गोष्टीतून बाहेर काढू. पण काव्या तुम्ही मात्र घर सोडून जाण्याचा निर्णय अजिबात घेऊ नका. तर काव्या म्हणते अहो काय करणार हो, ताईला असं खचलेलं बघून मला ना अजिबात आवडत नाही आहे. ताईकडे मला बघवतसुद्धा नाही आहे. मी ताईची कशी मदत करू ना हेच मला कळत नाही आहे. पण पार्थ मला ना ताईला ह्या सर्वांमधून बाहेर काढायचं आहे एवढं मात्र नक्की. तर पार्थ म्हणतो काव्या तुम्ही एकट्या नाही आहे, तर आपण दोघं मिळून नंदिनीला ह्यातून सुखरूप बाहेर काढू. तुम्ही काळजी करू नका. नंदिनीवरती जे काही खोटे आरोप झाले ना ते आपण सर्व काही सिद्धच करू. तर इकडे आता नंदिनी एकटीच तिच्या बेडरूममध्ये बसलेली असते आणि तिला खूप रडायला येत असतं. आणि जेव्हा विक्रम तिला म्हणतो ना तू मला आजपासून बाबा म्हणायचं नाही, तो शब्द तिला राहून राहून आठवत असतो. तेवढ्यात जीवा येतो आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवतो. तर लगेच आता नंदिनी उठून उभी राहते आणि म्हणते जीवा मी काहीच केलं नाही व मी खोटं नाही बोलते जीवा, मी दीपकला इथे आणलं होतं ते त्याला खोटं सांगून नाही होत. जीवा म्हणतो एक मिनटं नंदिनी, तुला हे सांगायची काहीही गरज नाही आहे, कारण माझा तुझ्यावरती 100% विश्वास आहे. मला माहिती आहे ना तू जे बोलत होते ते एकदम खरं आहे, पण तुला ह्यामध्ये फसवलं गेलं आहे. पण नंदिनी म्हणते मी ह्या ट्रॅकमध्ये कशी फसले ना हे मलाच कळत नाही हो. तो पार्थ माझ्याशी <clears throat> तो दीपक माझ्याशी एवढं गोड गोड बोलला की त्याच्या बोलण्यामध्ये मी कसं काय वाहवत गेले मला मला कळलंच नाही. तर लगेच आता नंदिनी म्हणते मी आत्तापर्यंत ज्या ज्या माणसांवरती विश्वास ठेवते ना तिथं माझा विश्वासघातच होतो पार्थ. जीवा मी काय करू हो? तर लगेच आता जीवा म्हणतो नंदिनी तू आजपासून एकटी नाही आहेस. लगेच जीवा म्हणतो नंदिनी पण मी तुला म्हणत होतो ना मी तुझ्याबरोबर येतो येतो, पण तू ऐकलंच नाही, तू एकटीच गेली आणि हे सर्व होऊन बसलं. तर नंदिनी म्हणते हो माझी चूक झाली, मी तुम्हाला बरोबर घेऊन जायला हवं होतं. तर पार्थ तो लगेच जीवा म्हणतो हे बघ नंदिनी आता झालं ते झालं, तू त्या गोष्टींचा विचार करू नकोस, पण आता पुढे काय करणार आहे ना ह्या गोष्टींचा विचार कर आणि तुला जे काही करायचं आहे ना ते एक मित्र या नात्याने मला नक्की सांग, मी तुझी मदत करेन. मी कधीही तुझ्यासाठी कुठेही यायला तयार राहील, ऑलवेज तुझ्यासाठी. तर लगेच आता काव्या म्हणते हो मी तर काव्या इकडे पार्थला म्हणत असते की आपण ना काही करून नंदिनीच्या आईची मदत करूया. तर पार्थ म्हणतो, हो मी त्याच गोष्टीचा विचार करतोय, नेमकं करायचं तरी काय. तिकडे नंदिनी जीवाला म्हणते, मला ना या सर्वातून बाहेर पडायचं आहे, मला ना खूप त्रास होतोय. जीवा म्हणतो, हो अगं मला माहिती तुला खूप त्रास होतोय ना, आपण ह्या गोष्टीतून तुला मी नक्कीच बाहेर काढेल, पण आता तू स्वतःला त्रास करून घेऊ नको बरं, जरा शांत हो. आणि सकाळपासून तू काही खाल्लं नाही आहेस, थोडंसं खाऊन घेतीस का काहीतरी? तर आता नंदिनी म्हणते, मला काही खायचं नाही आहे, मला भूकही नाही आहे. तर लगेच जीवा म्हणतो, असं कसं गं, सकाळपासून काही खाल्लं नाही आहेस, तशीच आहे तू आणि सारखं रडतीस. तर <clears throat> लगेच नंदिनी म्हणते, मला आहे ना काहीच करूशी वाटत नाही आहे, मला फक्त थोडा वेळ मोकळा असा श्वास घ्यायचा आहे. तर जीवा म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्यासाठी काही खायला वगैरे घेऊन येऊ का? तर नंदिनी म्हणते, नको येऊ. तर जीवा म्हणतो, ठीक आहे, तू आराम कर थोड्या वेळ. तर जीवा म्हणतो, हे बघ नंदिनी, कसलंच टेन्शन घेऊ नकोस, जे काही टेन्शन असेल ना ते सर्व काही मला सांग, तुझा हक्काचा मित्र आहे असं समज. तर लगेच आता नंदिनी जीवाकडे बघत असते. तर जीवा म्हणतो, हो तू माझ्यावरती विश्वास ठेवू शकतेस एक मित्र या नात्याने, एक मित्र या नात्याने मी तुला कधीही काही कमी पडून देणार नाही आणि मला माहिती आहे तुझी बाजू सत्याची आहे, तुला मला पटवून देण्याची काही गरज नाही आहे नंदिनी, आणि आता हे रडणं थांबव बरं. तर लगेच जीवा म्हणतो, हे बघ नंदिनी, तुझ्या मनामध्ये काय आहे ना ते तू मला सांग, एक रूममेट म्हणून तरी तू मला सांगू शकशील का नाही बरं, एवढं तर आपल्यामध्ये नातं आहे ना. तर लगेच आता नंदिनी म्हणते, हो जीवा, मी तुम्हाला माझ्या मनातील प्रत्येक गोष्ट नक्की सांगेल. त्या दिवशीही तुम्ही मला किती फोर्स करत होता की मी तुझ्याबरोबर येते, पण मी तुमचं ते बोलणं ऐकायला पाहिजे नव्हतं आणि तुम्हाला माझ्याबरोबर घेऊन जायला पाहिजे नव्हतं, तर एवढं काही घडलंच नसतं. तर नंदिनी म्हणते, जीवा मला ना खूप स्वतःचाच राग येतोय हो, आत्तापर्यंत आईबाबांमध्ये वाद झाले नव्हते, पण आज माझ्यामुळे आईबाबांमध्ये वाद झाले आहे आणि हे मला कधीही सहन होणार नाही. आता पुढील एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.